नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आरोग्याची काळजी फक्त गोळ्या औषधांनीच होत नाही, तर सुदृढ आरोग्यासाठी आपल्याला योग्य प्रकारचा आहारविहार आणि नियमित व्यायाम याची खूप गरज असते. तर व्यायाम म्हटलं की अनेकांना प्रश्न पडतो की नेमका कोणता व्यायाम करावा? तर बऱ्यापैकी बहुतेक जणांना माहिती असलेला एक चांगला व्यायाम प्रकार म्हणजे सूर्यनमस्कार. पण सूर्यनमस्काराविषयीसुद्धा सगळ्यांनाच काही माहिती आहे असं नाही. तर आपण आज आयुष्मान हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रीती कुलकर्णी मॅडम यांच्याकडून सूर्यनमस्काराविषयी जाणून घेऊया. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मॅडम, सूर्यनमस्कार म्हणजे नेमकं काय?
सूर्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सूर्यामुळे आपली सजीव सृष्टी जिवंत आहे. सूर्याप्रती, सूर्यदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करायची एक संधी म्हणजे सूर्यनमस्कार असं आपण म्हणू शकतो.
ओके.
सूर्यनमस्कार खरं म्हणजे एक सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे. बघितलं गेलं तर 12 आसनांचा एक सिक्वेन्स आहे, क्रम आहे, चक्राकार ते आपण फॉलो करत असतो. पण ही आसनं करताना त्याच्या मध्ये मध्ये विशिष्ट पद्धतीने आपण श्वास घेत असतो, सोडत असतो, सूर्योपासनेचे मंत्र म्हणत असतो आणि म्हणूनच सूर्यनमस्कार एक आसन, प्राणायाम आणि मंत्र ह्यांचा सुंदर संगम आहे असं आपण म्हणू शकतो.
ओके. मॅडम, सूर्यनमस्कार कोण करू शकतं?
सूर्यनमस्कार जसं मी म्हटलं तसं की एक सर्वांग सुंदर व्यायाम आहे. 7 वर्षावरील प्रत्येक माणूस हा सूर्यनमस्काराचा व्यायाम करू शकतो. मग तुम्ही स्त्री, पुरुष, बाल, वृद्ध कोणीही असाल, आपापल्या शक्तीनुसार सूर्यनमस्कार घालू शकता. जे आजारी आहेत त्यांना कमी प्रमाणात घालता येईल किंवा ज्यांचं एखादं पायाचं ऑपरेशन झालं आहे किंवा असं, त्याला आपण मॉडिफिकेशन्स देऊ शकतो. चेअर सूर्यनमस्कार किंवा भिंतीच्या आधारे घेऊन वॉलला सपोर्ट घेऊन ते केलेले सूर्यनमस्कार, असे आपण त्या त्या माणसाच्या लिमिटेशन्सच्या प्रमाणे त्यांना मॉडिफिकेशन्स देऊन प्रत्येक माणूस सूर्यनमस्कार घालू शकतो,
अच्छा. म्हणजे 7 वर्षाच्या नंतर आपण सूर्यनमस्कार करू शकतो.
करू शकतो.
मॅडम, नियमित सूर्यनमस्काराचे काही फायदे आहेत का?
अर्थातच सूर्यनमस्काराचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक असे अनेक फायदे आहेत.
ओके.
कारण हे जी आसनं आपण करत असतो ती कंटिन्युअस केल्याने पूर्ण शरीराला, म्हणजे top of the head to tip of the toe असं आम्ही म्हणतो, पूर्ण शरीराचा व्यायाम होत असतो.
ओके.
मग ह्याच्यामध्ये आपल्या मांसपेशींची लवचिकता वाढते, त्यांची ताकद वाढते, आपल्या कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम म्हणजे हृदय आणि त्याच्या ज्या धमन्या आहेत त्यांची ताकद वाढते, त्यांची शक्ती वाढते.
ओके.
आपल्या मेंदूचं जे आहे सेंट्रल नर्वस सिस्टम ह्याची कार्यक्षमता वाढते.
हॉर्मोन्स ज्याच्यामुळे आपलं शरीर, सर्व शरीर नियमितपणे चालू असतं, बॅलन्स होत असतं, हे या हॉर्मोनल सिस्टमवर सुद्धा सूर्यनमस्काराचं उत्तम प्रकारे काम होत असतं.
होऊ शकतं.
त्यामुळे आरोग्यासाठी प्रत्येकाने सूर्यनमस्कार केले पाहिजे.
घालणं हे गरजेचं आहे. विशेषतः कोणत्या प्रकारच्या रुग्णांनी जर का सूर्यनमस्कार घातले तर त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो?
जसं स्वास्थ्य सगळ्याच माणसांनी घालावेत, तसं आजारी माणसांनी सुद्धा आपलं यथाशक्ती घालणं गरजेचं आहे प्रत्येकाने.
ओके.
पण विशेष काही आजारामध्ये खूप जास्ती फायदा होतो असं आपल्याला आढळून आलं आहे. आता भरपूर रिसर्च सूर्यनमस्कारावर चालू आहे. त्याच्यामध्ये विशेषतः थायरॉईडचे जे पेशंट्स आहेत ते, डायबेटिक पेशंट्स आहेत ते, सध्या PCODचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे.
ओके. प्रमाण.
त्याच्यात अनियमित मासिक पाळीमध्ये किंवा इनफर्टिलिटीचे केसेस हल्ली भरपूर वाढलेले आहेत. त्यामुळे इन्फर्टिलिटीच्या पेशंट्सना, लाईफस्टाईल डिसिजेसमध्ये ओबेसिटी म्हणजे जाडेपणा, लठ्ठपणा ह्याच्यामुळे निर्माण होणारे भरपूर आजार आहेत. ह्या पेशंट्सना या सूर्यनमस्काराचा खूप फायदा होतो.
म्हणजे म्हणून विशेषतः स्त्रियांसाठी एक चांगलं वरदानच म्हणता येईल.
नक्कीच म्हणता येईल.
सूर्यनमस्काराची योग्य वेळ कोणती?
सूर्यनमस्कार खरं तर दिवसभरात कधीही उपाशी पोटी घालू शकतो.
ओके.
प्रत्येक वेळेचे फायदे वेगवेगळे आहेत.
हं.
उत्तम लाभ मिळण्यासाठी सकाळी सूर्योदय होताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून सूर्यनमस्कार करण्याची प्रथा आहे. पण आपल्या व्यस्त आयुष्यात आपल्याला जर जमत नसेल तर आपण दुपारी म्हणजे खाण्यापासून 2 ते 3 तासाचा गॅप ठेवून तेव्हा आपण करू शकतो आणि संध्याकाळीसुद्धा असंच हे करू शकतो.
हं.
सकाळी केल्याने आपल्या दिवसाचं स्टार्ट आपण म्हणतो, उत्तेजनात सुरुवात छान होते.
हां. छान होते.
दुपारी केल्याने आपलं मेटाबॉलिक सिस्टम जी चयापचयाची क्रिया आहे ती वृद्धिंगत होते आणि संध्याकाळी केल्याने आरामदायक स्थिती शरीराची होऊ शकते.
छान होऊ शकतो. ओके. मॅडम, रथसप्तमी आणि सूर्यनमस्कार यांचा काही संबंध आहे का?
रथसप्तमी म्हणजे आपल्याला माहिती आहे की सूर्यनारायणाची, सूर्यदेवतेचा वाढदिवस म्हणून रथसप्तमी ही रथसप्तमी ही माघातली शुद्ध सप्तमी आहे.
ओके.
ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती ह्यांचा पुत्र म्हणजे सूर्यनारायण, ह्याची जयंती म्हणून आपण सूर्योपासना करतो, तीच रथसप्तमी.
हं. का?
विशेषतः आपण उत्तर गोलार्धात राहतो, त्यामुळे आपल्याला उत्तरायणाला सुरुवात ही मकर संक्रांतीपासून होऊन असं म्हणतात की रथसप्तमीला सूर्याचा रथ त्या दिशेने फिरतो.
ओके. हं.
त्यामुळे आपल्याला उत्तर गोलार्धातल्या लोकांना जीवनावश्यक असलेली शक्ती, ऊर्जा, चेतना ही या कालामध्ये मिळायला लागते.
विशेषतः जे थंडीचे महिने आधी गेलेले आहेत ह्याच्यामध्ये सृष्टीचा असा नियम आहे की आपली चयापचयाची क्रिया मंदावते, मंद अग्नी होते. आपण सृष्टीमध्ये बघू शकता की प्राणी पक्षी थंडीच्या ह्याच्यामध्ये उष्णता ऊब राखून धरण्यासाठी झोपतात जास्ती, स्लो डाऊन होतात.
ओके.
तशी पूर्ण सृष्टी स्लो डाऊन होते, आपलं शरीरही तसंच स्लो डाऊन होतं. ते हळूहळू हळू त्याला चेतना यावी, त्याची उत्तेजना मिळावी यासाठी या रथसप्तमीच्या काळामध्ये सूर्योपासना सुरू करून सूर्यनमस्काराचं सराव वाढवत न्यायची ही प्रथा आहे.
Okay okay. म्हणून सूर्यनमस्काराविषयी जागृती व्हावी म्हणून आपण काय करू शकतो?
सूर्यनमस्काराविषयी जागृती व्हावी, विशेषतः सूर्यनमस्कार हे एका विशिष्ट पद्धतीने करण्याचं जरी आसन हे असलं तरी त्याच्याबरोबर एका प्रॉपर सिक्वेन्समध्ये प्राणायाम झाला पाहिजे. म्हणजे कधी श्वास घेतला गेला पाहिजे, कधी सोडला गेला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे सूर्यनमस्कार शिकताना एका योग शिक्षकाकडनं तुम्ही शिकून घेणं गरजेचं आहे, नाहीतर त्याला पाहिजे तेवढे लाभ त्याचे मिळत नाही किंवा कदाचित चुकीच्या पद्धतीने आसनं वगैरे केली गेली तर मसल पुल वगैरे होऊ शकतं.
मिळणार नाही.
ही काळजी घेणं गरजेचं आहे, त्रास होऊ शकतो.
म्हणजे फायद्यापेक्षा त्रास होऊ शकतो.
आणि त्याच्यामुळे आपण असा विचार केलेला आहे की येत्या या वर्षीची रथसप्तमी 16 फेब्रुवारीला आहे, तर या रथसप्तमीला 108 सूर्यनमस्कारांचा संकल्प आहे आपला.
हं. अरे
आणि या दृष्टीने आपण काही दिवस आधीपासूनच जे इच्छुक आहेत, जे या सूर्योपासनेच्या यज्ञामध्ये आपण म्हणू शकू जोडले जाऊ इच्छितात, त्यांना आपण जोडून घेऊन त्यांचा सराव सुरू करूया आणि रथसप्तमीपर्यंत 108 सूर्यनमस्कार पूर्ण करण्याचा संकल्प करायचा.
ओके. सप्तमी. अरे वा, ठीक आहे.
तर त्या दृष्टीने आपण आयुष्मानमध्ये, आयुष्मान नर्सिंग होममध्ये हे सुरू करणार आहोत. ज्यांना प्रत्यक्षपणे इथे येणं शक्य नसेल त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन हे सुरू करूया.
ओके.
आणि रथसप्तमीच्या काही दिवस आधी मात्र सर्वांनी एकत्रितपणे हा सराव करूया. म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी 108 सूर्यनमस्काराचा संकल्प आपला पूर्ण होईल आणि एक अभिमंत्रित वातावरणामध्ये आपल्या सगळ्यांचं आपल्याला आनंद मिळेल, आरोग्य वाढेल.
हं. छान. Thank you madam. तुम्ही एक सूर्यनमस्काराविषयी आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही अंगातून खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. धन्यवाद. आपण आत्ताच डॉक्टर प्रीती कुलकर्णी मॅडम यांच्याकडून सूर्यनमस्काराविषयी जाणून घेतलं. आपण असा संकल्प करूया की आपण सर्वजण नियमित सूर्यनमस्काराचा सराव करू व निरोगी आरोग्याकडे किंवा निरोगी जीवनाकडे आपण वाटचाल करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.